श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. चाळीस पन्नास वर्षापूर्वी कसं असायचं की म्हणजे एवढं गोड वगैरे काही बाहेर विकत मिळत नव्हतं जेवढं आता मार्केटला मिळतं. तर मग घरातच गोड काहीतरी बनवायचे. तर gavhachya pitacha shira तेलात बनवायचे. तर तीच रेसिपी मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे, गूळ तेलाचा शिरा. सर्वात आधी आपण गूळ घेतलेला आहे, तर गुळाचं पाणी आपण करून घेऊया. गुळाचं पाणी आपण उकडायला ठेवूया. तेल याच्यात मी तेल घेतलं आहे, तर तुम्हाला तूप घ्यायचं असेल तर ते तूप पण घेऊ शकतात, पण ॲक्च्युली मी प्रॉपर रेसिपी दाखवते जुन्या काळातली. तर तेलात बनवते मी शिरा आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे तेलात गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. हा शिरा खूप छान लागतो, लहान मुलांना पण आवडतो. हे पहा, भाजत आलं की हे पूर्ण असं मोकळं होतंय गव्हाचं पीठ पूर्ण. आणि हा शिरा डिलिव्हरी झालेल्या बायकांसाठी पण खूप चांगला असतो. एवढं आहे की तेलाऐवजी तुपाचा वापर करायचा. तेलात व्यवस्थित भाजून झालंय, त्याचा रंगही बदलला आहे. तर याच्यात आपण तुम्हाला दाखवलं होतं मगाशी गूळ गुळाचं पाणी बनवून घेतलं होतं, तर ते पाणी गरम ओतायचं आहे याच्यात. गुळाचं पाणी एकदमच सगळं ओतायचं आहे याच्यात, म्हणजे जेणेकरून शिरात आपल्या गिठोळ्या होणार नाहीत.
याला कमी गॅसवर दोन तीन मिनटं झाकून देऊया. गॅस आपण बंद करूया आणि आपला शिरा झाला आहे पहा. आमच्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.